शिवराम जानबा कांबळे यांचे योगदान. मूळचे पुण्याचे असलेल्या शिवराम कांबळे यांच्यावर गोपाळ बाबा वलंगकर, महात्मा फुले, बाबा पदमजी, लोकहितवादी आगरकर यांच्या विचारांचा प्रभाव होता. 1902मध्ये त्यांनी मराठा दीनबंधू या वृत्तपत्रामध्ये अस्पृश्यतेविरोधी लेख लिहिले. 1904 साली पुण्यात शिवराम कांबळे यांनी श्री शंकर प्रासादिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाज ही संस्था स्थापन केली. 5 जुलै 1908 शिवराम कांबळे यांनी सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक सुरू केले. पूर्णपणे स्वतःचे अग्रलेख लिहिणारे ते पहिले दलित पत्रकार होते. 1910मध्ये सोमवंशीय हितवर्धक सभा आयोजित केली. मुरळी, जोगतिनी, देवदासी यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. देवदासी विवाहास प्राधान्य दिले. या संस्थेमार्फत अस्पृश्य समाजातील तरुणांना लष्कर व पोलीस खात्यात नोकऱ्या देण्यासाठी तसेच अस्पृश्य मुलांसाठी शाळा व वाचनालय सुरू करण्यास प्राधान्य देण्यात आले. सप्टेंबर 1929मध्ये पुण्यात पर्वती मंदिर प्रवेश आंदोलनाचे नेतृत्व शिवराम जानबा कांबळे यांनी केले.